रात्र शांत होती. सगळं काही नेहमीप्रमाणे होतं. पण आमच्या Alert Securitas गार्डच्या नजरेत काहीतरी वेगळं पडलं. सीसीटीव्हीवर दिसला बेसमेंटमधला धूर. क्षणाचाही विलंब न करता गार्ड उठला.
कंट्रोल रूम, बेसमेंटमध्ये धूर दिसतोय. लगेच फायर टीमला माहिती द्या.
सजगतेचा तो क्षण आणि सुरू झाली सुरक्षा कृती. गार्डने अलार्म वाजवला, लोकांना सुरक्षित बाहेर काढलं आणि संभाव्य मोठं संकट टळलं. वेळेवर केलेल्या कृतीमुळे जीव वाचले, विश्वास टिकला. हीच खरी सजगता, जी सुरक्षा बनवते विश्वासार्ह. सुरक्षा ही फक्त नोकरी नाही, ती जबाबदारी आहे. आमचे Alert Securitas guard नेहमी अलर्ट आणि तत्पर असतात, जिथं प्रत्येक क्षणात असतो सुरक्षिततेचा विश्वास.